मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. रायगड प्रतिष्ठानतर्फे उद्या मंगळवारी सायंकाळी 5 वाजता न भूतो न भविष्यती अशी भव्य मिरवणूक. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. बुधवारी गणेशाचं आगमन होत आहे आणि त्यानिमित्ताने भारतीय जनता पक्ष प्रणित रायगड प्रतिष्ठानतर्फे उद्या मंगळवारी गणरायाची भव्य मिरवणूक आयोजित करण्यात आलेली आहे. रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान भाऊ देवरे हे या मिरवणुकीबाबत आवाहन करत आहेत, माहिती देत आहेत. नमस्कार समाधान भाऊ, सन्मानमध्ये आपलं स्वागत आहे. काय नेमकं आयोजन उद्याचं ते सांगाल?
नमस्कार. आपल्या भारतीय जनता पार्टी प्रणित रायगड प्रतिष्ठानच्या गणरायाचे उद्या आगमन सोहळा आहे. त्या आगमन सोहळा प्रसंगी सातपूर कॉलनी येथून साईबाबा मंदिरापासून तर त्या मेन रोडने अंबिका स्वीट म्हणजेच अशोकनगर पोलीस चौकीपर्यंत अशी एक भव्य मिरवणूक, गणरायाच्या आगमनाची मिरवणूक आपण आयोजित केली आहे. तरी त्या मिरवणुकीमध्ये शिवताल हे जे नाशिकमधलं भव्य असं ढोलपथक आहे, ते ढोलपथक, तसेच या मिरवणुकीचं महत्त्व की लाईव्ह डान्सिंग कार, म्हणजे त्या कारमध्येच जो काही पथक असतं त्या कारमध्येच एक डान्सिंग असतात, ते सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये आहे. तसेच छत्रपती शिवाजी विद्यालयाचे ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांचं लेझिम पथक आहे. तसंच ज्येष्ठ नागरिक जे संघ आहेत ते ज्येष्ठ नागरिक संघ, संपूर्ण ज्येष्ठ नागरिक तसेच महिला भगिनी व भारतीय जनता पार्टीमधील सर्व सभासद तसेच तरुण मित्रमंडळी, माझ्या भगिनी, सगळ्यांना मी आव्हान करतो की उद्याच्या ज्या गणरायाचं आगमन आहे या आगमनाप्रसंगी उद्या 5 वाजता आपली आगमनाची सुरुवात होणार आहे. तरी सर्वांनी या आगमनाप्रसंगी गणरायाच्या दर्शनासाठी सगळ्यांनी हजर राहावं व या कार्यक्रमासाठी येणारे जे प्रमुख पाहुणे त्यांचेसुद्धा आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे आम्ही सहर्ष स्वागत करणार आहोत. तरी सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आमची शोभा वाढावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
मिरवणुकीचा प्रारंभ कुठून होईल?
साईबाबा मंदिरापासून आपण प्रारंभ करणार आहोत. तसं सातपूर कॉलनीपासून करणार होतो आपण, परंतु उद्या गणरायाच्या आगमनाच्या 2-3 मिरवणुका चालू होणार आहेत, म्हणून आपण सातपूर कॉलनीचे जे साईबाबाचे मंदिर आहे, मोठे मंदिर, तिथून तर आपल्या सन्मानच्या कार्यालयाच्या समोरून आणि
रायगड प्रतिष्ठानचं कार्यालय,
कार्यालयाच्या तिथून आणि सरळ आपल्या अंबिका स्वीटपर्यंत आपण ती मिरवणूक नेऊन तिथं स्थापन करणार आहोत.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.